राम मंडळी, माझी बहीण आली बघा. रक्षाबंधनला माझी बहीण आलेली आहे. लाजते ती.
मला फेवरेट सीन.
ए हूँ मैं और हे हमारे भांजे.
हाय हाय. हॅलो. इथे इथे हॅलो.
काय करा, हाय हाय कर, हाय कर. मग काय झाली रडारड चालू. त्यांच्यासाठी थोडंसं मनोरंजन सगळ्यांनी चालू केलं. दिवसभर आमची भूमा रडत होती, तिला थोडंसं बरंसुद्धा वाटत नव्हतं त्याच्यामुळे. आणि गावावरून मग आलेली सगळी मंडळी, आमचा भाऊ दमून आलेला होता, तर तोही झोपला होता, आराम करत होता. मग लागली सगळ्यांना भूक, मग सगळे घसरले ना जेवायला. हे बघू शकता तुम्ही कसे जेवायला बसले आहेत ह्या आमच्या भाच्या. बाकी काका वगैरे सगळे जेवायला बसले होते, भाऊ मंडळी जेवायला बसली होती. जेवता जेवता सगळ्यांना आठवलं की आपण तर आलो आहे रक्षाबंधनासाठी. चला, मी मनातल्या मनात म्हणालो, नशीब यांना आठवलं की आपण रक्षाबंधनासाठी आलो आहे म्हणून. मग जेवण झाल्यानंतर सुरुवात केली रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासाठी. पहिलं मोठ्या पुढाऱ्यांपासून सुरुवात केली. पुढारी काय थाटात बसून बहिणींचा मान ठेवून त्यांना काही न गोंधळ घालता प्रोत्साहन करत होते.
असं कर, असं कर.
दीदी बस ना, अशी वाकलेस काय, नीट बस.
बोल्या पैसे टाक, पैसे कुठे आहेत?
पैसे. पैसे, 1 रुपया पैसे दे को मेरे को. सांग मम्मा कडनं घ्यायला. चॉकलेट बरोबर.
दीदी, ताट इकडे सरकव आणि तू पुढे सरक.
मग.
वाकून कारण.
मी डोरेमॉन आधीच घेतला. अरे
अरे असू दे, तू कर.
अरे तू कर.
ही फॉरेनर आहे, लंडन वरून आले राखी बांधायला.
ए बाबा, बहिणीला नाही ओवाळायची तुला.
ते हात मारेल ताटावर, लक्ष ठेव. साई लांब घे.
करू दे ना, करू दे.
साई लांब घे हात.
हा.
मला नको कोण. मी एकटी बरी आहे. मी एकटी बरी आहे.
हा. हळू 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 कर.
हळू. हे
झोप आली झोप.
हे ताट इकडे घे.
काय करते?
हळूच घे खालतून.
दाखवते बघ, थांब, मी आणते, थांब. हे बघ इथे.
हा.
बस बस.
हास हास.
ही खरंच फॉरेनर वाटते रे.
ही लंडन वरून आले आमची foreigner.
Bye bye.
How are you?
I am fine.
यांना काय मराठी समजत नाही, त्यामुळे काय उत्तर करत नाहीत ती.
तो, काय?
ए साईश्री.
ओके, नीट बस, नीट बस.
आमचे हे दुसरे पुढारी त्यांच्या दीदीकडून राखी बांधताना यांनी पण चांगला सहकार्य केला.
इकडे बघा दोघांनी पण. चालू इकडे बघ. टाक टाक, नाही तर तिकडे आमचा जीव जाईल अर्धा. हे बघ.
ए मम्मी जरा.
पाय दिला पाय दे.
पार झोपून राखी बांधते.
नाही तर काय.
मग लागला आम्हा छोट्या पुढाऱ्यांचा नंबर. मग आम्ही पण बसलो आमच्या बहिणींकडून राख्या बांधायला. सगळ्यांनी नंबर लावला. त्यांच्या आज कमवायचा दिवस होता ना. एक एक करून बहिणी येत होत्या, राख्या बांधून जात होत्या आणि आम्ही बिचारे गरीब भाऊ आमचे खिसे खाली करत होतो. असाच हा कार्यक्रम बराच वेळ चालू होता. एक बहीण येत होती, आम्हाला राखी बांधत होती, आमचा खिसा खाली करत होते. असाच हा सतत कार्यक्रम बराच वेळ चालू होता. तुम्ही पुढे पाहू शकता.
तिला चेपशील, इकडे ये.
अगो बाई, अगो बाई.
लागते.
पा घेतलीस.
राखी बांध आणि जगा जाऊन काढ.
झोपव तिला, झोपव. बोल जो जो कर बोल.
राखी बांध आणि जगा जाऊन काढ. तर मला सारखं तरी
कर जो जो कर जो.
जाम गर्दी मस्त आहे पण साडी.
गाणं बोल, गाणं बोल. गाई बोल.
थांब.
कलर चांगला, ऑफ व्हाईट झाला ना, ऑफ व्हाईट.
गाई भाऊ बोल.
किती वाजता गाडी
जोजो कर, जोजो कर. हा गाणं म्हण. ते कुठलं गाणं म्हणतोस तू?
तिथे 24, 27.
फोटो काढ.
हे आमचे मेहुणे साहेब, ह्यांचा पण ह्यांच्या बहिणीने
वड वड वडून
मास्तर आले.
आमच्यासारखाच किस्सा कापला.
वड अजून
का सांगू?
ह्यांच्या पण बहिणी अशाच एक एक
एवढा प्रेमान नको वडू.
खाली मध्ये ना काढताना.
येत होत्या, किस्सा खाली करून जात होत्या, एक एक येत होत्या, किस्सा खाली करून होत्या. बघा तुम्ही, यांच्या पण तीच आमची जशी अवस्था झाली तशी ह्यांची पण तीच अवस्था केली.
थांब थांब.
अगं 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 अगं. मागे ढकल गाडीला घ्या तिकडे.
संपला. अजून देऊ, अजून देऊ.
भूत आलं ना?
नको काय झालं ते? काय काय खाल्लंय नीट.
हिरवा भूत आला.
तू श्रीराम टाकायचं देवाच्या.
टाकायचा. आणि ती ओम.
ओम आणि तू श्रीराम.
अगं ही नको काढूस, ही जादू आता घ्यायची.
ही कुणाची?
काका लावा.
रामचं आहे.
कॅडबरी तिकडे इतालले साईडला.
टाकतोस
आपल्या पण
कोण?
भरवला नाही.
मग खाऊ दे तिला.
आम्हाला पण भरवायचे असते स्वतः दिलाय का?
बघू.
मामा लय बहिणी आहे.
तिकडे बघ.
ए.
हा बघ.
अच्छा, म्हणजे फोटो पण चालेल काय मला सांगणार कोण?
हलू हलू नसीबला रक्त आटल.
मिनी करू.
हा.
तो काय आयफोन कशाला काढलाय?
माझं पण.
आयफोन कशाला काढलाय? तुम्ही तरी हा व्हिडिओ मध्ये बसून येते माझ्या दगडी.
माझ्याकडे.
हा आयफोन दे.
थांब बाबू, नंतर व्हिडिओ काढू आपण,
भाऊजीना काढाय सांग व्हिडिओ.
चालू ठेवणार
पहिले राखी बिखी बांधून घेऊ.
अरे हे आता व्हिडिओ बनवून घेऊ शकता, परत परत बनवायची गरज नाही.
काय?
हे व्हिडिओ चालू आहे तुमची ना?
फोटो चालू आहेत.
ए, ही अर्धी व्हिडिओ घेऊ
फोटो आहे ना?
व्हिडिओ बनवू का याच्यात होऊन जाईल.
शकतो.
बनवा बनवा बनवा,
हो फोटो क्लिअर नाही येणार. हे तो एक मोठा आहे.
काय
थांब थांब.
हा नाही तर तुमच्या ह्याच्यात व्हिडिओ बनवा आणि त्याच्यात फोटो काढा.
एकदाच बनवा. स्टार्ट केलं नाही मला.
फोटो नाही काढत.
अरे हो, माझा फोटो काढा. घ्या हो तुम्ही व्हिडिओ.
आता काढा व्हिडिओ.
हात पण दाखवा.
दिस दर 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 धर बाबला.
आईला इथं पाहतो तर काय, मेहुणे साहेबांनी चक्क बहिणीला आयफोन गिफ्ट केला. वाह क्या बात आहे. भाऊचा जर मोठा किस्सा कापल्या गेला, आमच्यापेक्षा पण बेकार हालत केली रे माझ्या मेवण्याची. काय या बहिणी, काय करायचं यांचं, किती लुटणार, किती लुटणार, किती. बघा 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 मंडळी बघा, ही असते अवस्था तुम्हा आमच्या सगळ्यांची हीच अवस्था हो. मग काय, दिवसभर सगळं का सगळ्यांच्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम झालेला आहे. सगळ्या बहिणीने सगळ्या भावांचे, माझ्या मेवण्यांचे सगळ्यांचे खिसे कापलेले आहेत. खिसे कापून झाल्यानंतर बोला मला विचार आलेला की काय आता परत जेवण बिवण मागवायची वेळ येते की काय, पण नाही, तेवढा आमच्यावर दया केली ह्या बहिणीने, आमच्या घरातल्यांनी. तेवढा घरात मस्तपैकी पनीर भाजी वगैरे करून छान जेवण केलं होतं आणि सगळे जेवायला बसले होते. आणि जो काय सगळ्यांनी ताव मारला होता तो काय तुम्ही बघूच शकता.
मी टाकतो पावभाजी ना टाकतो. 1, 2, 1, 2, 3, स्टार्ट.
सगळ्यांनी जेवणाला खूप छान कमेंट दिली आहे, असं जेवण खूप छान झालं आहे असं म्हणून जेवण जेवत होते. जेवण सगळं आरामात चाललं होतं. तर मग रक्षाबंधनही खूप छान प्रकारे दिवस गेला. तर मग चला मंडळी, आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Tata, bye bye.